सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
पुणे दिघी हायवे माणगाव बाजारपेठेतून जात असल्यामुळे आज कित्येक वर्ष आपला छोटा मोठा व्यवसाय करणारे धंदेवाले यांच्यावर उपासमारीची वेळ येणार असल्याचे चित्र समोर आले आहे. शासनाच्या या धोरणामुळे छोट्या मोठ्या व्यावसायिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. माणगावमधील खवय्यांची प्राणवाहिनी असणारा मोरबा रोडवरील अतिक्रमण आज हटवण्यात आलं. माणगाववरून श्रीवर्धन, हरेश्वर, दिवेआगर येथे प्रेक्षणीय स्थळांकडे जाणार मुख्य मार्ग म्हणजे मोरबा रोड. त्यामुळे माणगाव शहरात वाहतूक कोंडीची मोठी समस्या निर्माण होते. साप्ताहिक सुट्टी ही शनिवार रविवारी असल्यामुळे तर मोठी वाहतूक कोंडी होतेच आणि त्यातच दिघी पोर्टकडून पोस्को कंपनीकडे जाणारे मोठमोठे अवजड ट्रेलर यामुळे मोठा त्रास माणगावकरांना बरेच वर्ष सहन करावा लागतो आहे. त्याचे मुख्य कारण म्हणजे माणगावकडून श्रीवर्धनकडे जाणारे अवजड वाहन व त्यामुळे मोरबा रोडवरील व्यावसायिकांमुळे होणारी वाहनांची कोंडी हा प्रश्न होता. त्यामुळे अतिक्रमण एवढे वाढले होते की त्यातच चिकन, मटण, सुकी मच्छी, छोटी मोठी किरकोळ विक्रेत्यांची दुकानं होती. मात्र या कारणामुळे हा मोरबा रोड माणगावकरांची जीवनवाहिनी बनला होता.
अहो, अंदर करायला गेला, जे मोजणार आहेत ते काय करतात मग? अहो, प्रत्येक ठिकाणी सेंटर बदलतोय. नीट ऐका बरं, प्रत्येक सेंटर हा प्रत्येक ठिकाणी बदलतोय. परत ऐका माझं.
आता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.